आयुष्यात असं काहीच नसतं की ते वेळेनुसार बदलत नाही. जसं की प्रेम असो किंवा व्यक्ती. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या सुखादुखात न सोडण्याचे वचन देते तीच एक दिवस हळूहळू बदलत असते. बोलायचं नाही म्हणून कारणं देत असते, कारण तिला आपला कंटाळा आलेला असतो. ती असं एकदम सोडून नाही जाणार, कारण तिला माहीत असतं समोरचा त्या गोष्टी सहन नाही करू शकत, स्वतःला काहीतरी करून घेईल. मग ती केवळ बोलायचं म्हणून बोलत असते, कारण बोलण्याचा त्या व्यक्तीला कंटाळा आलेला असतो. ते प्रेम नसतं, तो वेळ जात नाही म्हणून एक आपल्या भावनेशी केलेला टाइमपास किंवा फसवणूक असते. सोपं नसतं प्रेम करणं. जेव्हा अर्ध्या रात्रीला रडू येतं तेव्हा समजतं प्रेम काय असतं. जीव लावून खरं प्रेम करून पण त्रास झाला ना, मग समजतं प्रेम काय असतं. लांब राहून फक्त एका मेसेजवर नातं असतं आणि ते सुद्धा बंद झाल्यावर समजतं प्रेम काय असतं. बोलणं बंद झाल्यावर आठवण येऊन रडायला येतं ना, मग समजतं प्रेम काय असतं. जीव लावून प्रेम करून ती व्यक्ती लांब जाते तेव्हा समजतं प्रेम काय असतं. त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर येऊन डोळ्यात पाणी आलं ना, मग समजतं प्रेम काय असतं. प्रेम करणं सोपं नसतं.